राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांचा अकोला ते मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्गावर शिवानी टी पॉईंटजवळ असलेल्या पेट्रोल पंपासमोर त्यांच्या दुचाकीला एका ट्रकने धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. टाटा वाहनाने बिडकर यांच्या दुचाकी वाहनाला दिलेल्या जब्बर धडकेने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यांना तातडीने स्थानिक हॉस्पिटलला दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. अकोलावासियांसाठी हे खूप दुःखद आहे. बिडकर साहेब एक चांगले व्यक्ती होते आणि त्यांनी नेहमीच लोकांची मदत केली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार तुकाराम बिडकर यांनी राजकारणासह शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातही मोठं काम केलं. त्यांनी अकोला जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात जय बजरंग नावाने व्यायामशाळा उभारल्या. त्यांच्या या निधनाने राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांचा अकोला ते मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्गावर शिवानी टी पॉईंटजवळ असलेल्या पेट्रोल पंपासमोर त्यांच्या दुचाकीला एका ट्रकने धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. टाटा वाहनाने बिडकर यांच्या दुचाकी वाहनाला दिलेल्या जब्बर धडकेने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यांना तातडीने स्थानिक हॉस्पिटलला दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. अकोलावासियांसाठी हे खूप दुःखद आहे. बिडकर साहेब एक चांगले व्यक्ती होते आणि त्यांनी नेहमीच लोकांची मदत केली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार तुकाराम बिडकर यांनी राजकारणासह शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातही मोठं काम केलं. त्यांनी अकोला जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात जय बजरंग नावाने व्यायामशाळा उभारल्या. त्यांच्या या निधनाने राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे.